नमस्कार. Aajcha Divas Majha. हळूहळू आता आपण मुद्द्यावर येऊ. मुद्द्यावर याच्यासाठी की कसं असतं, आपल्याला गौतम बुद्धांनी पण सांगितलं आहे, जर मन कलुषित असेल ना तर त्यामध्ये अजून स्वच्छ गोष्ट जाणार नाही. पहिले भिक्षा घेताना त्यांनी सांगितलं की कटोरं स्वच्छ पाहिजे, तर त्यामध्येच भिक्षा घेतली तर ठीक आहे. याप्रमाणे आपण आपल्या मनातला पहिले कलुषितपणा काढून टाकू हळूहळू. आता मुलांना काय शिकवायचं हे ना मायबापाला समजत, ना शाळांना समजत, ना सरकारी धोरणामध्ये आहे, ना आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये. नुसती पोपटपंची नाही तर कागदी डिग्र्या, या पलीकडे मुलं काहीच शिकत नाही. मुलगा दहा बारा वर्षाचा झाला तर मायबापाला सगळ्यात पहिले वाटतं याला मोटरसायकल शिकवा, गाडी शिकवा आणि मोबाईल शिकवा, कॉम्प्युटर शिकवा, आणि त्याचे गैरवापर होतात. मला सांगा, मी बऱ्याच पालकांना म्हणतो की याला एवढ्या लवकर गाडी कशाला शिकवता? वय वर्ष अठराच्या पुढे ऐंशी वर्ष त्याला गाडी चालवायची आहे. पण ऐकतील ते मायबाप कुठले? आता मुद्दा असा आहे की मुलांना वय वर्ष अठरापर्यंत काय शिकवायचं? शाळेमध्ये शिकवलं जातं वीज वाचवा, पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, पण हे प्रत्यक्षात शिकवलं जात नाही. तुम्ही मुलाला एक बिल आणा इलेक्ट्रिकचं, मागचे दोन चार पाच बिलं घ्या, ते मुलाला दाखवा, त्याला समजावून सांगा कुठे काय लिहिलेलं आहे, कसं आहे, वीज मीटरचं काउंटिंग कसं केलं जातं, वजाबाकी कशी होते, आणि मग त्याला सांगा की अरे बाबा, या महिन्याला आपलं शंभर युनिट झालं, एवढे रुपये बिल आलं, आता आपल्याला कसे लाईट कमी वापरायचे आहेत, कसं बिल कमी करायचं आहे. पाण्याच्या बिलाचंही तसंच करा. पाण्याचं बिल घ्या, त्याला वाचून दाखवा, त्याला वाचायला लावा. मग आपण कसं पाण्याचा नळ वापरू शकतो कमी, कसं पाणी कमीत कमी वापरू शकतो हे त्याला समजवा. झाडं एक त्याला लावायला लावा, दरवर्षीचा त्या झाडासोबतचा फोटो काढायला लावा, रस्त्यावर असलेल्या एखाद्या झाडाची जबाबदारी त्याला घ्यायला लावा, है ना. असं आता याच्या पुढे वय वर्ष अठरापर्यंत मुलांना काय शिकवायचं? तुम्ही त्यांना ड्रॉइंग शिकवू शकता, पेंटिंग शिकवू शकता, मूर्तिकला शिकवू शकता, क्राफ्ट शिकवू शकता, स्वयंपाक शिकवू शकता, स्वच्छता शिकवू शकता. त्यांना तुम्ही खेळामध्ये अनेक खेळ आहेत, तुम्ही त्यांना टेबल टेनिस शिकवू शकता, बॅडमिंटन, तलवारबाजी, जिला पंधरा बाय पंधरा किंवा बारा बाय बाराचा हॉल चालतो, डमी तलवार मिळतात, नेमबाजी, तुमच्याकडे लंबी गल्ली असेल घरामध्ये तर पॅसेजमध्ये तुम्ही त्यांना धनुर्विद्या शिकवू शकता, बॉक्सिंग शिकवू शकता, फुटबॉल आहे, क्रिकेट आहे, असे तत्सम जवळपास बावन्न ते अठ्ठेचाळीस गेम आहेत जे तुम्ही मुलांना शिकवू शकता. याही पलीकडे तुम्ही त्यांना घरकाम शिकवू शकता, तुम्ही त्यांना संभाषण कला शिकवू शकता, नाटक कसं करायचं, ॲक्टिंग कशी करायची हे शिकवू शकता, स्पीचेस शिकवू शकता, telecalling, video editing, voice tagging, कॉम्प्युटरमध्ये Corel Draw, Photoshop, typing, page maker, C language, computer hardware repair. Even if तुमचा मुलगा जर बारा तेरा वर्षाचा असेल तर त्याला ॲटोमोबाईलमध्ये गाडी रिपेअर करणं, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू रिपेअर करणं, अशा अनेकाधिक गोष्टी ज्या आहेत या तुम्ही साईड बाय साईडमध्ये रोज संध्याकाळी दोन तास तुम्ही मुलांना शिकवू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही त्याला कमांडो ट्रेनिंगसारखं ट्रेनिंग देऊ शकता. रनिंग करायला आहे. जपान, चीन आणि इस्रायल या देशांचा तुम्ही तपास करा, वय वर्ष अठरापर्यंत ते मुलांना कसे घडवतात आणि म्हणूनच ते आज प्रगत आहे. बिलाचा विषय निघाला म्हणून सांगतो, तुमच्या घरात येणारं प्रत्येक बिल तुमच्या मुलाला वाचायला सांगा. ते किराण्याचं बिल असो, ते कापड विकत घेतल्याचं बिल असो, ते स्टेशनरी विकत घेतल्याचं बिल असो, त्याने वह्या पुस्तकं आणलेले बिल असो, तुमच्या टॅक्सच्या पावत्या असो, नगर परिषदचा टॅक्स असो, सरकारी कोणचा भरणा असो, ग्रामपंचायतचा टॅक्स असो, त्याला आत्तापासून हे शिकवा हो की बिलं कसे असतात, कसं लोक खोटं करू शकतात, काय जास्त आहे याच्यामध्ये, काय नसलं पाहिजे. जीही घरात बिलं येतात ना ते त्याला पूर्ण वाचायला लावा. आणि माझं सर्वांना म्हणणं आहे की तुमच्या पण कोणचाही कागद हातात येवो, इवन if डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन जरी आलं तर तुम्ही तेवढे शिक्षित आहे की त्या औषधाचं नाव वाचा, कशासाठी आहे ती माहिती घ्या, किती वेळा गोळ्या घेतोय हे माहिती घ्या. वाचा, वाचाल तर वाचाल.